झारखंडच्या गुमला येथून माणुसकीला काळीमा फासणारी घटना समोर येत आहे. कोरंबी गावात एका साठ वर्षीय वृद्धाला जळत्या चितेत फेकून जिवंत जाळण्यात आलंय. हे मनाला हेलावून टाकणारं कृत्य वृद्धेच्या नातेवाईकांनी केलं. बुद्धेश्वर उरांग असं मृत वृद्धेचं नाव असून त्यांच्या नातेवाईकांनीच बेदम मारहाण करून नंतर त्यांना जळत्या चितेत फेकून दिलं. वृद्ध व्यक्तीचा जागीच वेदनादायक मृत्यू झाला असून या घटनेनंतर सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालं आहे. जर तुम्ही A one marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. या हृदयद्रावक घटनेबद्दल मृत वृद्ध यांचा मुलगा संदीप उरांग सांगतात, माझी आई मांगरी उरांग यांचा विहिरीत पडून मृत्यू झाला आहे. मृत्यू झाल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनास पाठवण्यात आलं. नंतर पार्थिवावर अंत्यसंस्कार करण्यात आलं. अंत्यसंस्कार होत असताना बुद्धेश्वर उरांग, मामा झडी उरांग आणि त्यांचा मुलगा करमपाल उरांव अंत्यसंस्कार होत असताना बुद्धेश्वर उरांव, मामा झडी उरांव आणि त्यांचा मुलगा करमपाल उरांव यांच्यात बाचाबाची झाली. भांडणाचं रूपांतर मारहाणीत झालं. झडी उरांव आणि करमपाल उरांव यांनी मिळून बुद्धेश्वर उरांव यांना मारहाण केली. नंतर त्यांच्या बायकोच्या जळत्या चितेवर फेकून दिलं. बराच वेळ होऊनही वडील घरी न परतल्याने त्यांचा शोधकार्य सुरू करण्यात आला. ग्रामस्थांना माहिती मिळताच त्यांनी तातडीनं घटनास्थळ गाठले, जिथे त्यांना बुद्धेश्वर उरांव यांचा मृतदेह जळत असल्याचं दिसून आलं. यानंतर बुद्धेश्वर उरांव यांचा मुलगा आणि ग्रामस्थांनी तात्काळ पोलिसांना या घटनेची माहिती दिली. या घटनेसंदर्भात पोलीस उपअधीक्षक सुरेश प्रसाद म्हणाले, ही अत्यंत वेदनादायी घटना आहे. मारेकऱ्यांना अटक करण्यात आलं आहे. प्राथमिक तपासात हा वाद जमिनीच्या वादातून झाला असल्याचं समजते. तरी देखील प्रत्येक पैलूचा सखोल तपास सुरू आहे. या हृदयद्रावक घटनेनंतर गावात तणावाचे वातावरण निर्माण झालं आहे. त्यामुळे गावात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. दोषींना कठोरात कठोर शिक्षा करण्यात यावी असे आश्वासन पोलिसांनी दिले.